आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक रोग दूर करण्यासाठी योगा करूया. तर आजच्या अभ्यासामध्ये आपण एक छोटासा अभ्यास देऊन आपल्या पायदुखीचा असणारा त्रास आपण दूर करणार आहे. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं माहिती आहे आपल्याला, तर बऱ्याच वेळेस ह्या जो आपल्या पायाच्या पिंढऱ्या आहेत, हा जो पायाचा भाग आहे पाठीमागचा, ह्या दोन्ही पायाचा पाठीमागचा भाग काही केल्याने हे राहत नाही. बरं, हे दुखतं कधी माहिती तुम्हाला? संध्याकाळी झोपल्याच्या नंतर हे सतत आपल्याला दुखायला लागतं. मग हा जो पायदुखीचा त्रास आहे किंवा बऱ्याच वेळेस काय होतं की वात येतो या ठिकाणी, असं वात आल्याच्या नंतर इथले हा जे मांसपेशी ते गच्च होतात, मग आपल्याला पाय सुद्धा उचलता येत नाही, बोटं आखडतात, मग असाध्य असणाऱ्या वेदना होतात. हे दूर कशा करायच्या? बघा, अत्यंत सोपा अभ्यास आहे. बघा, तुम्हाला असा डावा पाय पुढे घ्यायचा, उजवा पाय असा पाठीमागे घ्यायचा. हा अभ्यास करत असताना या अभ्यासामध्ये एकच पथ्य पाळायचंय की आपला गुडघा असा होता कामा नये, तर गुडघा असा सरळ ठेवायचा. तुम्हाला जमेल असं गुडघा सरळ ठेवून मागचा गुडघा सरळ ठेवायचा आणि असं खाली वाकायचं. खाली वाकून या ठिकाणी तुम्हाला प्रेशर येतो, या ठिकाणी दाब येतो, जे नसा आपल्या गच्च झालेल्या आहेत ते सैल होतात. आणि असे थांबून आपल्याला 10 अंक मोजायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, वापस. त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला उजवा पाय पुढे घ्यायचा. उजवा पाय पुढे घेतल्याच्या नंतर परत आणखीन तुम्हाला खाली वाकायचंय, दोन्ही गुडघे सरळ ठेवायचे आणि चौकात दोन्ही हात असे करायचे आणि चौकात 10 अंक मोजेपर्यंत थांबायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे अभ्यास करताना गुडघा मात्र पुढे येऊ द्यायचा नाही, असा गुडघा पुढे नाही येऊ द्यायचा. दोन्ही गुडघे सरळ ठेवून हा अभ्यास करायचा. मग किती वेळ अभ्यास करावा? तर बघा, डाव्या पायाचा 3 वेळेस अभ्यास करा, उजव्या पायाचा 3 वेळेस अभ्यास करा. प्रत्येक अभ्यासाच्या वेळेस एक 10 अंक मोजत चला. तुमच्या जे ह्या शिरा, जे वात येतो, जे पाया कडतात, हे जागेवर तुमचं राहायला लागेल. तर हे जरूर तुम्ही अभ्यास करा आणि आपल्याला पायदुखीचा असणारा त्रास जो आहे तो त्रास तुम्ही दूर करा. तर आज आपण याच ठिकाणी थांबूया. मला विश्वास आहे जरूर तुम्ही अभ्यास करा आणि आपल्याला असणारा वेदना दूर करा. तर परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक रोगावरती मात करण्यासाठी योगा करूया. ओ.